ग्रामविकास विभाग, Maharashtra शासन, यशदा पुणे, जिल्हा परिषद Amravati व पंचायत राज प्रशिक्षण केंद्र Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियानांतर्गत WARUD तालुक्यातील ग्रामपंचायत महिला पदाधिकारी यांना प्रशिक्षण देण्यात आले. सन 2012 पासून क्रांतीज्योती प्रशिक्षण शासनाने सुरू केले. यामध्ये फक्त महिला सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना ग्रामपंचायत कारभार कशा प्रकारे करावा, आपली कर्तव्य, जबाबदारी, दफ्तर, कायदे, समस्या, योजना, निधी या संदर्भात कृती खेळ गाण्याच्या माध्यमातून प्रशिक्षण दिले जाते. निवडून आल्यानंतर तिला गाव कारभार, गाव विकास करण्यासाठी ती सक्षम असायला पाहिजे. याकरिता या महिला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र बहुरूपी, प्रशांत बहुरूपी, उपसरपंच राजुरा बाजार प्रामुख्याने उपस्थित होते. प्रशिक्षणात राजुरा बाजार, अमडापूर, वंडली, चिंचरगव्हाण, पवनी वडाळा, देऊतवाडा अशा एकूण 15 ग्रामपंचायती सहभागी झाल्या होत्या. प्रशिक्षण देण्यासाठी यशदा पुणे यांनी नियुक्त केलेले प्रशिक्षक सीमा मोरे, रजनी भोंडे, मेघा चौधरी या उपस्थित होत्या. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.